असतो आम्ही जीवन जगत असताना की ज्यांच्याकरता आम्ही करतोय ते आमच्याकरता काहीतरी करतील, ते आमच्यावर प्रेम करत असतील. नारदानी त्याचा उद्धार करण्याचं ठरवलेलं आहे. नारदानी रत्नाकराला सांगितलं, जा घरी जाऊन विचारून येत कोण कोण त्याचे वाटेकरी आहेत. तर रत्नाकराच्या मनामध्ये संशय आहे, मला तिकडे पाठवाल आणि तुम्ही निघून जाल. नारदानी सांगितलं, नाही, तशातला नाही मी, पळकुट्या नाही. विश्वास बसत नसेल तर मला बांधून टाक. झाडाला बांधून टाकलं कर करून. माझ्या माहितीप्रमाणे म्हणूनच की काय आजही वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार कीर्तनाला उभा राहिल्यानंतर कंबर बांधून घेतो. त्याचं कारणच आहे, वाल्याचा उद्धार करण्याकरता नारदानी स्वतःला बांधून घेतलेलं आहे. दुसऱ्याचा उद्धार करण्याकरता स्वतःला काही वेळ बांधून घेण्यामध्ये स्वाभिमान धारण करणारा व्यक्ती त्याला संत समजतोच नाही. हरकत नाहीत, बांधू दिलं त्याला. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये संतांची व्याख्या करताना तशीच करतात. बुडाले काढीत, बांधले सोडीत, साकळे फेडीत, आर्ताची बुडाल्याला काढतात, बांधलेल्याला सोडतात आणि आर्त असणाऱ्या लोकांचे साकडे फेडत असतात. पाल्या घरी जातो, मायबापाला विचारतो, पत्नीला विचारतो, मुलाबाळांना विचारतो, मी पाप करतोय, या पापाचे वाटेकरी तुम्ही व्हाल का? त्यांचे पापाचे तुझं कर्तव्य आहे, तू आम्हाला कमावून खाऊ घातलं पाहिजे, ही जबाबदारी तुझी आहे. मायबापाने सांगितलं आम्ही लहानपणात तुला घातलं, त्याचा मोबदला तुला देणे आहे. पोरांनी सांगितलं बाबा तुम्ही आम्हाला जन्माला घातलं, तुमचं कर्तव्य आहे. पत्नीला विचारलं का गं, म्हटले तू, म्हटले मला अर्धांगिनी म्हणतात, मी तुमच्या निम्म्या पुण्याची वाटेकरी आहे, पापाची नाही. खाळ कंडोळ गोडली. नारदाकडे परत येतो, पश्चाताप दग्ध आहे, डासाडासा रडतोय, नारदाला सोडतोय, नारदाच्या पायावर अश्रुवाचा अभिषेक करतोय. मला एक वाक्य बोलून या विषयाला जे काही चिंतन आहे ते तुमच्यासमोर मांडायचे आहे. शास्त्रकारांचं मत आहे, मानवी जीवन जगत असताना त्या मानवी जीवनाला शुद्ध करायचं असेल, पापमुक्त बनवायचं असेल तर काय केलं पाहिजे? त्या मानवी जीवनाच्या शुद्धीकरणाचं सर्वोत्तम साधन आहे पश्चातापेन शुद्धते. पश्चाताप झाला पाहिजे. पश्चाताप ही अशी व्यवस्था आहे की ज्याच्या माध्यमातून मानवी अंतःकरणाचं शुद्धीकरण होतं. डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ देत जा. अश्रू अश्रू म्हणजे काय? अश्रू कधी येतात? अश्रू कोणाच्या डोळ्यात येतात? स्वतंत्र विचार आहे त्या अश्रूचे. ज्या भावना व्यक्त करण्याकरता आमच्याकडे शब्द कमी पडतात, अपुरे पडतात, त्या भावना अश्रुवाच्या रूपाने बाहेर पडत असतात.
म्हणून जेवढा पश्चाताप होईल तेवढा अंतःकरण शुद्ध होईल. अंतःकरण शुद्धीचं ते प्रभावी साधन आहे. आज परिस्थिती इतकी विचित्र झालेली आहे. प्रतिष्ठितपणापोटी लोक हसतही नाहीत आणि प्रतिष्ठितपणापोटी लोक रडतही नाहीत. आणि एक वाक्य सांगू का, मलावरोध आणि मूत्रावरोध हे जसे शरीराकरता घातक आहेत, याचा अवरोध निर्माण करणे, शारीरिक विकृती निर्माण करतेत. परंतु मलावरोध आणि मूत्रावरोधाने निर्माण झालेली शारीरिक विकृती त्याच्याकरता विज्ञानाने प्रगती करून शस्त्रक्रिया शोधून काढलेल्या आहेत. परंतु हास्यावरोध आणि रुदनावरोध यांनी निर्माण होत नसणारी जी की विकृती आहे ती शारीरिक नसते, ती मानसिक विकृती आहे. आणि या मानसिक विकृतीकरता शस्त्रक्रिया हा इलाज नाही, त्याच्यावर शास्त्रक्रियाच करावी लागते. आणि ती शास्त्रक्रिया करण्याचा अधिकार, योग्यता त्याचे सर्जन दवाखान्यात भेटत नाहीत, विद्यापीठात नाहीत, व्यासपीठावर असतात. त्याचे सर्जन विद्यापीठातून निर्माण नाहीत होत, त्याचे सर्जन व्यासपीठातून निर्माण होत असतात. कारण मनावर ज्या काही प्रक्रिया कराव्या लागतात मनाच्या शुद्धीकरणाकरतात, ते विज्ञान नाही करू शकत. मी एक वाक्य बोलतोय, कदाचित पटत नसेल तर स्पष्टीकरणा करतात. विज्ञानाची प्रगती खूप झाली, विज्ञान शस्त्रक्रिया करते कुठपर्यंत, विज्ञानाने हृदयाची शस्त्रक्रिया केली, हृदय प्रत्यारोपणापर्यंतची प्रगती विज्ञान क्षेत्रामध्ये झालेली आहे. पण खरं सांगू का, विज्ञान हृदयाची शस्त्रक्रिया करू शकते आणि अध्यात्म हृदयाचं परिवर्तन करू शकते. हृदयाच्या परिवर्तनाकरता शस्त्रक्रिया नाही, शास्त्रक्रिया करावी लागते. आणि याचे सर्जन फक्त आणि फक्त संत आहेत. याची सर्जरी फक्त संत करू शकतात, इतरांकडे ती व्यवस्था नाही. आमूलाग्र परिवर्तन, आणि कशाच्या माध्यमातून? केवळ वैचारिक दृष्टिकोनातून त्याचं आमूलाग्र परिवर्तन करू शकतात. आणि म्हणून त्याला पश्चाताप झाला. भगवान श्री ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर लिहितात. ज्ञानोबाराय म्हणतात, या लागी दुष्कृती जरी झाला तरी अनुताप तीर्थी न्हाला, न्हावुनी मजा तू आला सर्व भावे. ज्ञानोबाराय म्हणतात, तो कितीही दुष्कृती असू द्या, किती त्याने पापाचरण केलेलं असू द्या, परंतु त्याला पापमुक्त होण्याची प्रामाणिक इच्छा असेल तर त्याने कुठल्या तीर्थात जाऊन स्नान करावं. अलीकडच्या काळात होड लागलेली आहे त्यांची पापमुक्ती करता तीर्थस्नानाची. ज्या ठिकाणी ज्या नदीमध्ये बोट घालणं शक्य नाही त्याच्यात बुचक्या मारून यायला लागलेले आहेत. केदारनाथला जाऊन, गंगोत्रीला जाऊन, यमुनोत्रीला जाऊन, अमरनाथला जाऊन. कशा करता? पापमुक्ती करतात. लोक आम्हाला विचारतात, महाराज असं एखादं तीर्थ सांगा ज्या तीर्थामध्ये बुचकी मारल्यानंतर माणूस पूर्णतः पापमुक्त होईल. खरं सांगू का, जगाच्या पाठीवर असं तीर्थच नाही ज्या तीर्थामध्ये गेल्यानंतर बुचकी मारल्यानंतर तुमचं पाप समग्रत्वाने जाईल.
कारण काही असे पाप आहेत, मनसंकल्पीचे पापे न जाती तीर्थाची बापे. मनसंकल्पाचे पाप तीर्थाच्या बापाच्यानी जात नाहीत. आणि मी माफी मागून एक शब्द प्रयोग करेल, अलीकडच्या काळामध्ये शारीरिक पाप करणारे कमी आहेत, मानसिक पापच आम्ही जास्त करत असतो. ते दोघं जण तिथं उभे दिसतात, कोण असतील? बहीण भाऊ असतील की प्रियकर प्रियशी असतील, आणि तिथंच आम्ही अकलेचे तारे तोडत असतो. पळून जाण्याच्या विचारात असतील की अभ्यासाची चर्चा करत असतील, एकमेकाला दिल्या जाणाऱ्या नोट्स विद्या अर्थात शिकवलेल्या याच्या असतील की प्रेमपत्र असेल, याचाच विचार करतोय आम्ही. बऱ्याचदा नदीवर आम्ही स्नानाकरता जातो, स्नान कमी करतो, उघडे नागडे लोकच पाहत असतो फक्त. आम्ही शारीरिक पापापेक्षा मानसिक पाप जास्त करतो. आणि गंगेचं वैशिष्ट्य आहे, गंगा पाप हरण करते. पण गंगा पाप हरण करत असताना गंगेच्या स्नानाची काहीतरी विधी आहेत, काही नियमावली आहेत, ते नियमावलीचं पालन झालं तरच गंगा पाप हरण करते, अन्यथा नाही. गंगा स्नानाने पुण्य प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर गंगा स्नानाचा पहिला नियम आहे, गंगा स्नानाकरता जाणाऱ्याच्या मनामध्ये ही गंगा माझं पाप हरण करण्याचं प्रभावी साधन आहे अशी धारणा पहिल्यांदा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली तरच गंगा स्नानाचं पुण्य प्राप्त होते, अन्यथा नाही. ही गंगा माझं पाप हरण करणार आहे याचं ज्ञान जर नसेल आणि तो दिवसभर नाही, चोवीस तास नाही, बाराही महिने नंदीत नदीमध्ये बुचक करत राहिला तरी त्याच्या पापाच्या मुक्तीची व्यवस्था नाही. केवळ गंगा स्नानाने जर माणसाचं पाप मुक्त झालं असतं ना, तर मी माफी मागून एक शब्द प्रयोग करेल, चंद्रभागेत दररोज पंढरपूरवाले म्हशी धुतात. पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये दररोज म्हशी धुतल्या जातात. किती म्हशीचा उद्धार झाला आतापर्यंत? एकाही म्हशीचा नाही झाला. का नाही झाला? त्या म्हशीला कळतच नाही गंगा माझं पाप हरण करणारी आहे म्हणून. पहिल्यांदा धारणा महत्वाची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, गंगा स्नानाकरता जात असताना नियम आहे, गंगा स्नानाला जात असताना जाणाऱ्यांनी पहिल्यांदा संकल्प करावा, पापोहम पापकर्माम पापात्मा पाप संभवाम त्राहिमाम कृपया गंगे सर्व पाप हरा भव. हे गंगे मला पापापासून मुक्त कर. गंगा स्नानाचा तिसरा नियम आहे, अनेक वस्त्रांशी स्नान करता येत नाही. अनेक वस्त्रांशी माणूस धुतला काय आणि बैल धुतला काय, काही फरक नाही. विवस्त्र स्नान करता येत नाही. न नग्न स्नायाती, धर्मशास्त्राचा नियम आहे किंवा वारकरी संतांनी त्याच्यावर भाष्य केलं, नग्न होऊन या स्नान जे करीती आणि त्यांचे व्रते होती निरर्थक. नग्न होऊन जे स्नान करतात त्यांचे व्रत निरर्थक होतात. तिसरं महत्वाचं गोष्ट आहे, स्नान करत असताना सचैल स्नान करावं, म्हणजे अंगावरच्या कपड्यानिशी स्नान केल्यानंतर स्नान करून आलेल्या व्यक्तीने आ, दुसरे कपडे परिधान करावेत, नाहीतर आम्ही स्नानाकरता जातो ते एक तर काठावर का कपडे ठेवून देतो, बुचकी मारतो आणि पुन्हा तेच कपडे अंगात घालतो. गंगा स्नानाचं पुण्य नाही प्राप्त होणार, कारण ते पातक जे आहेत कपड्याचा आश्रय घेऊन काठावर राहतात आणि पुन्हा आले की तेच पुन्हा त्याच्यात प्रविष्ट होतात. काही काही तर शहाणे फार सुंदर पद्धतीने स्नान करतात, काठावर नाही ठेवत ते कपडे. मग ते काय करतात, एका हातात टावेल, अंडरपॅन्ट, अशी नाकपुडी दाबतात आणि असा हात वर, आणि पुन्हा हात बदलला की पुन्हा बुचकी मारतात आणि पुन्हा येतात. धर्मशास्त्राचा नियम आहे, षण्मुखी मुद्रा केली पाहिजे. ते दोन अंगठे कानामध्ये घालायचे, करंगळी नाकपुडी दाबायची आणि तीन बोटांनी डोळे दाबून सलग पाच बुचक्या घेतल्या पाहिजे. अंगावर असं गळव्यानी पाणी घेऊन गंगा पापमुक्त नाही करत, बुचकी घ्यावी लागेल त्याच्यामध्ये, सलग पाच बुचक्या घ्याव्या लागतील. गंगा स्नान करण्याकरता गेल्यानंतर साबण वापरता येणार नाही, त्या गंगेतली वाळू ही साबण, त्याच्यात मलमूत्र विसर्जित करता येणार नाही, गुळणी टाकता येणार नाही. इतके नियम जर पाळल्या गेले तर गंगा पापमुक्त.